रुकडी गावात गेल्या चार दिवसांपासून उरूस सुरू आहे. त्यामुळं गावात नागरिकांची प्रचंड गर्दी आहे. अशा वेळी इचलकरंजी रेल्वे गेटजवळ असणाऱ्या एका परमिट रूममधील व्यक्तीकडून गावातील प्राथमिक शाळेच्या परिसरात दारू आणि बियर आणून दिली जात होती. उरसाच्या निमित्तानं आलेल्या लोकांना शाळेच्या आवारातच दारू उपलब्ध करून दिली जात असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावचं ग्रामदैवत असलेल्या हजरत पीर राजेबाग स्वार उरूस गेल्या चार दिवसांपासून सुरू आहे. उर्सानिमित्त हजारो नागरिक रुकडी गावात येत आहेत. अशावेळी इचलकरंजी रेल्वे गेटजवळ असणाऱ्या एका परमिट रूममधून वेगळाच फंडा राबवण्यात आला. उर्साला आलेल्या लोकांना मागणीनुसार दारू आणि बियर पोहोचवली जाते. या परमिट रूम मालकानं थेट जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या पटांगणात दारू आणि बियर जागेवर पोहोच करून ज्ञान मंदिराला मदिरालय बनवलंय. काही मद्यपी शाळेच्या व्हरांड्यातच मद्यप्राशन करून धिंगाणा घालतायत, तर दर्ग्याजवळच असणाऱ्या देशी दारू दुकानामुळे महिला वर्गाला नेहमीच त्रास होतो. पण तरीही हातकणंगले पोलीस आणि उत्पादन शुल्क खात्याचं दुर्लक्ष असतं. उर्साच्या काळात तर शाळेच्या परिसरात दारू विक्री होत असल्यानं रुकडी ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय.